aalu chi chatni अशा प्रकारे करून बघा. या पद्धतीने एकदा केली ना तर तुम्ही याच पद्धतीने कराल हे मला वाटते. मुलांच्या टिफिनवर प्रवासात जात असाल किंवा घरीसुद्धा अशा प्रकारची चटणी तुम्ही नक्की करा आणि त्यासोबत त्रिपुड्या पराठे जे राहते ना ते एकदा नक्की ट्राय करा. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपी करूया. उकडलेले आलू घ्यायचे आहेत. याला उकडून घेतले, कुकरमध्ये 2 शिट्ट्या घेतलेल्या. नंतर एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडू दिली आणि थोडं जिरं टाकलं. नंतर मग लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहे, 5 ते 6 त्याला कापून घेतलेल्या आहे. नंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता, हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, त्या छान अशा उभे काप करून घेतलेले, थोडे मधून पण काप केले. छान त्याला परतून घेतले की मग कांदा टाकलेला आहे. छान थोडे उभे उभेच काप करून घेतले मी, एकदम बारीक चॉप नाही केलेले. त्याला छान एखादी मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा थोडा गुलाबी रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आता मसाले सगळे परतून घेतले ना की कांदा वगैरे थोडा होत आला, म्हणजे शिजत आला की त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. छान मस्त असा फ्लेवर येतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आलूच्या चटणीला थोडंसं तेल नाही का, थोडं किंचित जसं टाकतं त्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं. आता कांदा वगैरे आपला छान शिजून झाला तर यानंतर आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकली असती, पण आधीच जे आहे ना लसणाच्या कळ्याची फोडणी दिलेली आहे, त्यामुळे अद्रक लसूणच्या पेस्टची काही गरज नाही. आता यानंतर हळद टाकलेली होती 1 चमचा, 1 चमचा हळद टाकली, त्याला छान परतून घेतलं, कारण की हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे म्हणून आपण तिखटसुद्धा नाही टाकणार आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या टाकायच्या नसेल तर तिखट तुम्ही टाकू शकता. आणि 2 टोमॅटो घेतलेले मीडियम साईजचे, त्याला छान परतून घ्यायचे एखादी मिनिटभर आणि स्वादानुसार मीठ टाकायचं, त्यालासुद्धा परतून घ्यायचं. टोमॅटो छान असे शिजले पाहिजेत. हे टोमॅटो शिजत आहेत तोपर्यंत आपण आलूचे छिलके काढून घेऊ. आलूचे छिलके काढून घ्यायचे आहेत, बघू शकता अशा प्रकारे आलू छान शिजले पाहिजेत, अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे. आणि इकडे आपले टोमॅटो जे आहे ना मस्त असे शिजलेले आहेत. जर मसाले छान शिजले ना तर भाजी तर एक नंबरच होणार. तर नक्की एकदा ट्राय करा. हो, आणि थोडं टोमॅटो वगैरे शिजले नाही ना तर चमच्याने असे स्मॅश करा दिसत असल्याप्रमाणे. नंतर सगळे मसाले आपले छान शिजलेले आहे, सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. आणि आता यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला ऑफकोर्स आलू. तर आलू छान टाकायचे आणि छान असे मिक्स करायचे अलगद हाताने. आणि एकदम त्याला असं म्हणतो ना आपण पिन्ना नाही करायचं. जेव्हा आपण आलू छिलतो ना त्याला हाताने असं स्मॅश पहिलेच नाही करायचं. हे अशा प्रकारे थोडे तुकडे गडे असे राहू द्यायचे, ते दाताखाली आले ना की खूप छान लागतात. थोडे काही स्मॅश होतात, काही थोडे अशा प्रकारचे गडे राहू द्यायचे, तुकडे राहू द्यायचे, जबरदस्त लागते. एकदम स्मॅश करू नका, चांगलं वाटणार नाही ते. आता 1-2 मिनटं झाल्यानंतर मस्त असं आपलं चटणी जी आहे शिजलेली आहे, कोथिंबीर टाकून एकदम बढिया सर्व करायची आहे ना. एकदम सोपी, झटपट होते, पटकन होते. फक्त आलू उकडलेले असले पाहिजे. आता किती सुंदर दिसत आहे ना, एकदम मस्त अशी. तर मुलांच्या टिफिनवर प्रवासात नेत असाल किंवा घरीसुद्धा एक नंबर लागते, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.